नमस्ते, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी वेगळाच असा व्हिडिओ टाकणार आहे, कारण व्हिडिओ पण फार उशिराच टाकते, महिना झाला जवळजवळ मी व्हिडिओ नाही टाकलेला. तर आपण आज या उशीचे कव्हर बनवणार आहोत, ते पण रेक्झिनचेच आहे, सेम टू सेम बनवणार आहोत. तर पुढे व्हिडिओ पाहू शकता. इथे खूपच डॅमेज झालेलं आहे माझ्या दोन खुर्च्यांचा कव्हर असं फाटलेलं आहे. ह्या डायनिंग टेबलच्या खुर्च्या आहेत त्या दोन्ही. अशा पद्धतीने बॅक साईडला आपल्याला स्टेपल करून घ्यायचं आहे. तुम्ही पुढे पहा म्हणजे कसा बनणार आहे तो. व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि एंडपर्यंत बघा. तर इथे मी रेक्झिन घेतलेलं आहे, हे तीनशे रुपये मीटरप्रमाणे मला मिळालं आहे. तसा मला कपडा हा अर्धा मीटरपेक्षा सुद्धा कमी लागणार आहे, कारण अर्धा मीटर पण मिळत नाही विकत, त्यामुळे पूर्ण एक मीटर घ्यावा लागला. तर बघा, सेम टू सेम पीस आहे. हा थोडा जुना झाल्यामुळे कडक झालेला आहे हा कपडा, हा एकदम थोडा स्मूथ आहे आणि इझी शिवला जातो मशीनवर. तर इथे मी तेवढ्याच मापाचा असं स्क्वेअरमध्ये असा कपडा कट करून घेतलेला आहे. तर याला आपण फोम आणि अस्तर लावून शिवून घेणार आहोत. ते शीट तयार करायचे आधी. त्यानंतर साईडनं पट्टी इथे पहा, म्हणजे बघू शकता इथे साईडची पट्टी जी आहे इथून शिलाई दिसते ना, त्या साईडनं अशी सभोवार आपल्याला शिवून घ्यायची आहे. आणि त्याची रुंदी असणार आहे पट्टीची साडेतीन इंचाची, आणि जितकी लागेल तेवढी आपल्याला ही पट्टी कटिंग करून घ्यायची आहे चारी बाजूने. तर इथे मी अशा स्ट्रिप्स कट करून घेतलेल्या आहेत साडेतीन इंचाच्या रुंदीच्या. तर इथून शिलाई करून आपण बॅक साईडला त्याला स्टेपल करून घेणार आहोत. अशा दोन पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. तर आता मी मशीनवर आलेली, इथे बघू शकता फोम आणि अस्तर घेतलेला आहे आणि चारी बाजूने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. बाहेर आम्ही चौकशी केली तर सातशे रुपये सांगितले दोन खुर्च्यांचे कव्हर बनवायला. त्यामुळे मी त्याच त्याच शॉपमध्ये मी रेक्झिन खरेदी केलं आणि घरी आले. म्हटलं पाहावा एकदा शिवून, इझी आहे, काही अवघड नाही याच्यामध्ये. आणि मला जवळजवळ म्हणजे दीड मीटर, अर्धा मीटरला दीडशे रुपये याप्रमाणे बघायला गेलं तर मला फक्त शंभर रुपयाचं कापड मी यूज केलं या दोन कुशनसाठी. म्हणजे बघा, एका खुर्चीचे पन्नास रुपये, कुठे पन्नास रुपयामध्ये शिवून मिळणार आहे का थोडीच. जेव्हा घरी आपल्याला शिलाई करता येते त्यावेळेला आपण घरच्या घरी अशी कामं करू शकतो, जेणेकरून आपल्या संसारालाही हातभार असतो. हा असा प्रत्येक लेडीजचा लेडीजचा विचार असतोच असा.
कारण जेवढ्या पॉझिटिव्ह चांगल्या गोष्टी करता येतील तेवढ्या करण्याचा प्रयत्न करायचा. घरी शिलाई मशीन आहे आपल्याकडे, कला आहे, तर करायला काय हरकत आहे ना. तर इथे मी असे तीन तीन इंचाच्या गॅप घेऊन मी चार अशा शिलाई घेतलेल्या आहे त्यावर. तर ते साईड सगळे शिवून झालेली आणि कटिंग पण करून झालेलं आहे. तर ते त्या दोन पट्ट्या मी जोडून घेते. जोडल्यानंतर त्यावर एक दापटीप घ्यायची आहे, ऑलरेडी घेतलेली मी इथे पाहू शकता. त्याने खिचाव जेव्हा ख खेचलं जातं ते उसवलं जात नाही त्यामुळे, कारण जेव्हा आपण कवर बनवल्यानंतर बसवू त्यावेळेला थोडंसं टाईटनिंग करून ओढून बसवावं लागणार आहे. तर इथून आपण जोडायला सुरुवात करत आहोत ती पट्टी. ती जोडून होत आलेली आहे. इथे बघा हे कवर असं पूर्ण झालेलं आहे शिवून. अगदी इझी आहे, काहीच नाही त्यामध्ये. एक शीट असं पूर्ण केलं आपण फोम लावून, त्यानंतर पट्टी जोडून घेतलेली आहे. तर आता हे कुशनला आपल्याला व्यवस्थितरित्या बसवून घ्यायचं आहे. थोडं टाईट ओढून घ्यायचं आहे आपल्याला तिथे, बघताय तुम्ही. रेक्झिन थोडं ताणलं जातं नकळत असं, ते व्यवस्थित आपल्याला इथे करून असं स्टेपल करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण दोन्ही कवर तयार करून घेतलेले आहेत. याआधी पण ते बघू शकता. असं टाईट ओढून आपल्याला त्या ठिकाणी स्टेपलरने स्टेपल करायचं आहे चारी बाजूने. त्याला असं टाईटनिंग येतं आहे कपड्याला. तर इथे दोन्ही आपले कवर शिवून झालेले आहेत आणि आपण इथे फिट करायला लागले मी या ठिकाणी.
मधला भाग थोडासा हाईड झालेला आहे व्हिडिओ दाखवताना, कारण मी मोबाईल हातात पकडूनच केलेला आहे बाहेरून. तर हे बघू शकता तुम्ही, हे जे लायनिंग दिसतात ना पांढरी खडूनी रेषा मारलेली, हे थोडंसं जरासं आपली मशीनची शिलाई असते ती थोडीशी लाईट असते आणि इकडची दुसऱ्या जुन्या खुर्च्या पाहतो त्यामध्ये बघा तुम्ही रेक्झिन शिवताना मोठ्या मशीनवर शिवले असतात अगदी, आणि त्यातला फोम पण जाड असतो थोडासा, त्यामुळे तो जरा उठावदार दिसतो आणि हा थोडासा प्लेन दिसतोय. हा एवढाच फरक आहे. तर हे उशी कवर बनवलेलं तुम्हाला कसं वाटलं? हे पहा, तुम्ही बघताय ना, हे बघा दुसऱ्या जुन्या खुर्च्या, ते थोडंसं जरा कडक झालेलं आहे कापड जुनं असल्यामुळे. बघा या खुर्च्या अशा घरच्या घरी व्यवस्थित बनलेल्या आहेत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा माझ्या चॅनलवर. आणि बघा हा इतका कपडा उरलेला आहे मीटरमधून, म्हणजे तुम्ही अंदाज घेऊ शकता, याच्यात अजून तीन खुर्च्या आरामात बसतात. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.